मित्रांनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा होस्ट अवधूत भागवत पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आज मी जाणार आहे कबड्डी खेळण्यासाठी आळे, म्हणजे बी जे कॉलेज, बीजे बी जे महाविद्यालय आळे या कॉलेजमध्ये मी आज कबड्डी खेळण्यासाठी जाणार आहे. मागं बघू शकता तुम्ही, आमच्या कॉलेजचे नाव आहे बी डी काळे महाविद्यालय घोडेगाव. तर माझ्यासोबत आहे काही कबड्डी प्लेयर्स आहे, माझ्या मित्राचे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी कबड्डी संघाचे कॅप्टन आहे अनुराग काळे. तर या ठिकाणी प्लेयर्स आहे.
बरं, किटचा नंबर अडतीस आणि चाळीस आहे. दोन ह्याच्यातच बनवले.
A few moments later.
तर मित्रांनो, या ठिकाणी कबड्डीचे जे किट आहे बी डी काळे महाविद्यालय घोडेगावचे, हे या ठिकाणी घातलेलं आहे. मागं घोडेगावचं नाव आहे. प्लेअर एक कबड्डीचा. तर आपण चाललेलो आहे कबड्डी खेळायला. तोपर्यंत त्याच्या अगोदर हा त्याऐवजी आपले जे कॅप्टन होते ते सध्या आता पता नाही आहे. आता डायरेक्ट भेटूया कबड्डीच्या ग्राउंडवरती.
आपले कोच सर आहेत की इथे?
त्या त्या अगोदर सगळे जे प्लेयर आहे त्यांची जरा आपण डिस्कशन करूया, भेटूया आपण कोण कोण आहे, काय काय आहे.
सुशांत बोराडे, आज पोरी आलेच नाही कबड्डी.
जवळ
तर या ठिकाणी आपण आमचे सर आहे माने सर, हा सर आहेच आहे. तर या ठिकाणी काय प्लेयर्स आहे त्यांचे जरा इंट्रोडक्शन करूया.
आमच्या जवळ येऊ नका. काय झालं बिलं
सर्वप्रथम चार नंबरचे ते चालले आहे उन्हाक.
आनंद हॅपी उन्हा.
बर, ते जाऊन द्या. इकडे आहे आपले player.
Good morning.
हा, इकडे आहे. आपले नाव काय? यांचं नाव रोहन आहे. हे सध्या कबड्डीचे प्लेअर आहे. नाही, सध्या नाही, आहेच आहे, कबड्डीचे प्लेअर आहे. हे एकदम मस्त खेळतात. आता बघूया कसे खेळतात ते कबड्डीच्या ग्राउंडवरती. सध्या आता दुस अजून एक प्लेअर आहे, ते म्हणजे राम.
तो लावड्या.
राम राम.
राम आहे.
एन सी सीचे वरिष्ठ सैनिक
युवा अधिकारी.
सैनिक, हा, यस.
म्हणजे राम आव्हाड हे एक प्लेअर आहे कबड्डीचे, एकदम मस्त खेळतात. तर बघूया कबड्डीच्या ग्राउंडवरती कसे खेळतात ते, कसा अनुभव देतात ते.
राम आहे.
तर काही इकडे पण प्लेअर आहे, हे पण आहे.
सुशांत आनंद बोरड आहे आहे
आपले नाव सांगावे आपल्या माझ्या मित्रांनो.
सुशांत बोराडे.
बरं, हे सुशांत बोराडे आहे, एकदम मस्त खेळतात हे सुद्धा.
पोस्ट करणार
तर बघूया कबड्डीच्या ग्राउंड वरती कसे खेळतात काय. हा, सर इकडून सर आलेले आहे पुन्हा एकदा.
पुन्हा एकदा आलं.
ओके,
अरे, आयफोन आहे का?
सरांचा इंटरव्ह्यू,
हा, ऐकून.
वा वा, चांगलं.
सरांचा इंटरव्ह्यू.
मी घेऊ मी घेऊ का entry?
घे ना, डिस्कशन कर. ऐक ना, आधी म्हण ना good morning sir.
Good morning sir, माझे नाव Avadhoot Bhagwat, मी एक कबड्डी प्लेअर आहे, तुमच्याबरोबर येत आहे कबड्डी खेळायला.
Good morning, good morning.
तर माझ्या दर्शकांना तुमचे तुमच्या तोंडातून नाव विचारा.
तर हे अवधूत भागवत आहेत, हे स्टार रायडर आमच्या टीमचे. एका राईडमध्ये पाच सहा जणांना ते ओढून आणू शकतात, पण सध्या अं, दोघा तिघांना चालतात.
त्यांचा
फार मोठ्या अपेक्षा घेऊन आम्ही अं, आंतरमहाविद्यालयीन स्पर्धेला चाललोय. आम्हाला गॅरंटी की कदाचित त्यांची विद्यापीठ संघात वगैरे निवड झाली तर कॉलेजचं नाव ते रोशन करतील. धन्यवाद.
धन्यवाद सर, एवढे बोलून जरा माझ्या आता मी कबड्डी खेळायला चाललो, मी तरुण बघतो झालो.
आहे, कॉन्फिडन्स आला आहे.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
Two thousand years later.
मित्रांनो, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की विचारा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया असेच नवीन लोकेशनवरती, नवीन मंदिराच्या ठिकाणी. तोपर्यंत बाय.